इकडे घेऊन आले ते काय मोठेपणा गाजायला टीव्ही दिसायसाठी. तेच आहे, काही नाही दुसऱ्याच्या खाली. डॉक्टर तुम्ही वाचून दाखवलेलं कुठे? तुम्ही सरकारचे झाले काय? तुम्ही वाचून दाखवलेलं दाखवा बरं मला. तुम्ही मला म्हणले 20 तारखेला सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करण्यासाठी अधिवेशन घेतलंय आणि मागासवर्ग आयोगाचा अहवाल आलाय, ती कायदा बनवण्यासाठी जरा कुठे ते लिहून आणलं मला तो वाचून दाखवेल तुम्ही कुठे?
नाही, अंमलबजावणी 20 तारखेसाठी मागासवर्ग आयोगाचा अधिवेशन बोललो.
डॉक्टरनी माईक डोक्यात टाकत असतो खोटं बोलल्यावर मला.
मी खोटं बोलत नाही, मी बोललेलो नाही.
आत्ता म्हणून गेला तुम्ही इतक्या लोकांसमोर म्हणले का नाही रे?
मी आता काय बोललोय तुम्हाला, काय सांगितलंय मी की मागासवर्ग आयोगाच्या नुसार आता 20 तारखेला अधिवेशन.
म्हणले का नाही इथं? श्रीराम्या सर मागं श्रीराम्या कुठे? माझ्या कानात काय सांगितलं यांनी आता? असं असं बोललं, बोलवायचं का यांना? सांगितलं का?
तो मुद्दा वेगळा आहे.
सांगितलं का?
16 तारखेपर्यंत हरकती
सांगितलं ना? अरे खोटं बोलू नाही जातीसाठी.
हरकती वेगळ्या त्या मागे ठेवाव्या लागतील.
हट हट. वंशावळ जुळायचं पहिलेच,
हे आजच्या
हे सगळं पहिले वाशीतलं. रात्री असं ठरलेलं आहे, यांचे उदय सामंत आणि साहेब आणि ते हे येणार होते,
12 फेब्रुवारी, हा 12 फेब्रुवारीचा जी
ते भांगे साहेब
हे
नाही येणार होते रे घेऊन. आपलं म्हणणं आहे सगळ्या सोयऱ्यांचे अंमलबजावणी 20 तारखेला करा. ते म्हणले आम्ही करायला तयार आहेत, घेऊन येत होतो. दुसरं म्हणणं होतं आपलं केसेस मागं घ्या. ते म्हणले मागं घेत होतो आम्ही, ते लिहून आणतो. दुसरं होतं मागासवर्ग आयोगाचा अहवाल स्वीकारून ह्या 20 तारखेला तुम्ही मराठ्यांसाठी, म्हणजे ज्यांना ओबीसीच घ्यायचं ते ओबीसीच घेते, ज्यांना मराठ्यांसाठी घ्यायचे ते मराठ्यांसाठी घेते, चारही बाजून आपल्याला मराठ्याचं कल्याण करायचं याच्यासाठी तर रक्त जाणं चालू आहे. मग म्हणले ठीक आहे, ते हैदराबादचं गॅजेट घेत होतो, हे एक म्हणणं होतं आपलं. आणखीन 2 महिने आपले त्यांच्याकडे होते असे केसेस मागं घेण्याबाबत आणि शिंदे समितीला 1 वर्षाची मुदत वाढवून द्या. याच्यातलं काय काय दिलंय?
12 तारखेचा जी आर आहे.
त्याचं आहे का काही?
गुन्हे 17,000 आणि पुढं 68 सांगा. तुम्ही काय सरकार आहे का? वाचून द्या त्यांना. कवा मवा चहा पैत असेल एखादा कॉफी तुम्हाला कशाला बोलाता तिकडून?
तसं मी तिकडनं बोलत नाही, त्यांनी जी माहिती दिली मी तुम्हाला मग ती सांगायला लागलो तुम्हाला.
मग म्हणून द्या त्यांना 68. तुम्हाला कसं सांगा? सांगा हे सहापैकी काय काय झालं. नाही तर मग या आपलं, नाही तर आपलं या प्रेमात. नसतं मी सांगितलेलं पुन्हा लिहून घेऊन या, काही अडचण नाही. तुम्हाला कुणी आईला म्हणणार नाही, मायला म्हणणार नाही, काय जबाबदारी आपली. रातची 12ला या, 3ला या, पाठ उद्या या, कवा या, उपोषण सुटू शकत नाही. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी. कोणाला गरमा लागलं तर घरी जाऊन झोपा म्हणा, फॅन बंद करावची.
लिहून घ्या काय, लिहून घ्या.
सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी आम्ही दिलेल्या व्याख्यासह या 20 तारखेच्या अधिवेशनात अंमलबजावणी करणार आहेत का नाहीत लेखी द्या. भांगे साहेबाच्या ना मंत्री साहेबांच्या सहीने, दुसऱ्याच्या मी घेणार नाही. हैदराबादचं गॅजेट लगेच घेऊन टाका, घेतलंय असं लेखी द्या किंवा उद्या घेतोय असं लेखी द्या. मागासवर्ग आयोगाचा अहवाल स्वीकारला आणि 20 तारखेला त्याचा कायदा बनतोय. टास्क फोर्ससुद्धा वडी काळातल्या माझ्या आंदोलनामुळं टास्क फोर्स सुप्रीम कोर्टात दाखल केलेला आहे आणि याच आंदोलनामुळं मागासवर्ग आयोगसुद्धा गठीत झालेला आहे. त्याच अहवाल आता आला आहे, त्यानुसार आम्ही कायदा मराठा समाजासाठी बनवित आहोत याच अधिवेशनात. हे झाले 3. आंतरवालीसह महाराष्ट्रातल्या केसेस किती दिवसात मागे घेणार आहे? शिंदे समितीला 1 वर्षाची मुदत वाढते आणखी. आणि ज्या तालुक्याच्या समिती आहेत वंशावळी जुळायला, त्या वंशावळी जुळीत नाहीत, नुसते मोठे पण वाचून दाखवू नका. आम्ही ग्राउंड लेवलवर आमचे लोक कामं करतात, समित्या काम करीत नाहीत ना, तहसीलदार करीत नाही ना कोणी करीत नाही, त्यांच्याकडे अभ्यासक नाही. आणखीन एक कोणची अशा सहा आहेत. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करणे, मागासवर्ग आयोगाचा कायदा याच अधिवेशनात पारित करणे, केसेस सगळ्या मागे घेणे, हैदराबादचं गॅजेट लगेच घ्या, शिंदे समितीची मुदत वाढवा एक वर्षासाठी आणि रात्रंदिवस काम करायला लावा, नुसते मुदत वाढवून नका घरी झोपायला लावू. आणि आणखीन कोणची केसेसची ना नुसते माझ्या थोताराकडे बघा तर काय उपोषणात माणूस चलबिचल होत असतो, त्याचं ध्यान नसतं. सांगितलं ध्यानात ठेवलं, सरकारचं ध्यानात नाही ठेवता पटापटा 68, 33, 34, 35, 36 हे कसं काय ध्यानात राहील? मी सांगितलेलं मराठ्याचं.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी Maharashtracha Pudhari पाहण्यास विसरू नका.